मावळे म्हणजे कोण? सर्व गोर गरीब सगळे अलुतेदार बलुतेदार सगळे त्याच्यावर सगळे आहे. कुणबी आहे, ब्राह्मण सुद्धा आहे, शिवाय काशी न्हावी समाजाचे सुद्धा आहे, मदारी मेहतर सिद्धी लाख मुसलमान सुद्धा आहे, आणि बेरड समाजातील बहिर्जी नाईक ते सुद्धा आहे. सगळे राम. त्यावेळेला काय शिवाजी महाराजांनी काय म्हटलं की मी असं करेन नाही, प्रयत्न तरी केला, प्रयत्न सुरू केला, लोक सगळे जमा केले. त्यांच्या हातांनी त्यांच्या विरुद्ध तलवारी चालवल्या, त्यांच्या नातेवाईकांनी छत्रपतीच्या नातेवाईकांनी छत्रपतींच्या विरुद्ध तलवारी चालवल्या. पण गोर गरिबांनी त्यांना सपोर्ट केला. आणि शेवटी जे आहे छत्रपतींचं जे आहे Maharashtra स्वप्न स्वराज्य हे स्थापन झालं. तर किती कष्ट, इकडे औरंगजेबाच्या दरबारामध्ये अटक काय, बाल शिवा संभाजीला घेऊन गेले काय, आणि तिथून परत येताना काही घडू शकत. हे सगळं जे आहे धोके पत्करले जाते. बाळ शिवाजी महाराज त्याच्या खूपच होत आहे. पण त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, आंबेडकरांचा जो आपण आज उल्लेख केला, काही सांगितलं की छत्रपतींची समाधी रायगडावरती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शोधून काढली अठराशे एकोणसत्तर साली. त्याच्यात दोन गोष्टी मला सांगा. छत्रपती गेले कधी? सोळाशे ऐंशी. समाधी शोधली कधी? अठराशे एकोणसत्तर. एकशे एकोणनव्वद वर्षानंतर तोपर्यंत कुणीही समाधी कुठे आहे ते पाहिलं नाही. सरदार अनेक झाले, दरकार अनेक झाले, राजे सुद्धा अनेक झाले असतील, छत्रपतींची समाधी कुठे आहे शोधण्याचं काम एकशे एकोणनव्वद वर्षानंतर महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केलं. आणि मग तिथे मला सांगितलं एक हजार ओव्यांचा पोवाडा, पहिला पोवाडा हा महात्मा ज्योतिराव फुल्यांनी लिहिला छत्रपतींचा. दुसरा पोवाडा हा मुस्लिम असलेल्या शाहीर अहमद शेखने लिहिला. आणि सगळं जे लिखाण दलित समाजातल्या अण्णाभाऊ साठे यांनी जगभर गाजवलं. लोक म्हणतात लोकमान्य, मी तर कोणाच्या विरुद्ध बोलत नाही. जेव्हा खोटा इतिहास पुढे आणला जातो त्यावेळेला बरं वाटतं. म्हणजे लोकमान्य टिळकांनी शिवजयंती सुरू केली, लोकमान्य टिळकांनी समाधी शोधून काढली, हे जरा मध्ये मध्ये आलं. पण सत्य काय आहे? अठराशे एकोणसत्तर ला जर शोध लावला, इथे लोकमान्य टिळकांचा जन्म आहे अठराशे छप्पनचा. म्हणजे ज्या वेळेला शोध लागला त्यावेळेला लोकमान्य टिळक किती वर्षाचे होते? तेरा वर्षाचे. म्हणजे आठवी नववीत असेल.
सातवी आठवी.
आता ते कसे काय जयंती काही आणि शिवजयंती सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलांनी सुरू केली, लोकमान्य टिळकांनी नाही. हे लक्षात ठेवा, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव दिली. आता त्या वादामध्ये काही एक सत्य तुमच्या पुढे यावं म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं.